तर मित्रांनो, एका नव्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. पण आज भाऊ सुट्टी होती कॉलेजला, म्हणून लई लेट उठलो. आता 10 वाजले तरी झोपेलेच आहे. आणि हा एक माझा मित्र आहे बरं का.
तरी गाईज, तुम्ही याच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब करून द्या.
हा धुळे जिल्ह्याचा आहे. तो कसं बोलतो काय समजत नाही, पण माझ्यासोबत तो मराठी बोलतो. तर आज क्रिसमस आता आहे म्हणून कॉलेजला सुट्टी आहे. तरी आम्हाला धुळेचा एक मित्र आहे, त्याला घेऊन कुठेतरी जायचं आहे. आणि थोड्या वेळाने फ्रेश फ्रेश होतो आणि जातो मग. भांडे घस रहा है, ये देखो, बहुत ही अच्छा इंसान है, भांडे घस रहा है. तर काय, त्याचा भांडे घसला अर्धा राहून गेला, पण पाणी बी गेला. आता काय करशील रे?
आता दुसरं पाणी आणतो ना मी.
आता पाणी आण ना मग. तुला कसं वाटू राहिलंय धुवून?
हे धुवून मला खूप खूप वाईट वाटत आहे. पाणी अर्धेच चाललं गेलं.
<laughs> थांब, पाणी घेऊन येऊ आपण.
पाणी.
तर मित्रांनो, आज पुरा कांदा कापाय अडसलाय आणि आहे काय सांगू राहिलंय पा.
तर गाईज, आम्ही जर व्हायरल झाले तर तुम्ही जास्त व्हायरल करून टाकणार, त्यामुळे माझा व्हिडिओ काढायचा नाही. हा, शेअर करायचं नाही कुठे.
आणि इकडे आपण काय ठेवून दिलंय खिचडी करण्यासाठी.
आम्ही आता जेवण बनवलं आहे. तर तुम्ही शांत बसायचं.
आणि आज कांदा कापू राहिला. आपला किचन बघून घ्या, सस्तेवाला किचन आहे आपला.
व्लॉग बनवत आहे.
आणि आजा काय काय करू राहिला भाऊ, मला काय समजून नाही राहिलं.
यांनी जर तुम्हाला आमची हॉस्टेल दाखवली नसेल तर मी आज तुम्हाला आमची हॉस्टेल दाखवून देतो.
त्याचा काय चालू आहे. आणि आपला दुसरा ब्लॉगर आहे, त्याचा ब्लॉग चालू आहे आणि दरवाजावरून तो बाहेर गेला.
आईच्या भुका जाऊ दे.
तर गाईज, आता मी तांदूळ धुवू राहिलो आणि आजा मीठ मिरची काढ राहिला. आणि इकडे आपल्या मोठे आचार्य आहेत, त्याचं काय काम चाललं आणि या ब्लॉगरचा व्हिडिओ काढणार चालू आहे. आणि आजा कांदा बिंदा टाकून दिला आणि एक नंबर करून राहिला. आमचा सस्तीवाला किचन आहे. आणि इकडे मसाले बिसाले अजून टाकून दिले. आणि अजून काय काय टाकणार आहे भाऊ? लवकर टाक. आणि आता तांदूळ बिंदूळ टाकून देऊ राहिला. बा, एक खतरनाक आचार्य आहे, आजी आचार्य आहे भाऊ, सातवीपासून काम करून राहिलाय तो. एक लय एक्सपर्ट आहे कामामध्ये, म्हणून त्याला आम्ही दिलंय हे काम. आणि मस्त तयार करून राहिला तो. आणि आता पाणी बिणी टाकून देऊ राहिला तो. आणि आता हे शिजू राहिले तोपर्यंत आम्ही आंघोळ बिंघोळ करून घेऊ, मस्त चकाचक टकाटक होऊन जाऊ. तर गाईज, आता आम्ही आंघोळ बिंघोळून एकदम तयार झालेलो आहेत. तर मित्रांनो, आपली खिचडी तयार झाली, आता आम्ही जेवायला बसलो. तर मित्रांनो, आपला जेवण झालं, आता पुन्हा भेटू एका नव्या ब्लॉगमध्ये.